मित्रांनो, एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. एक चांगली मैत्रीपूर्ण लढत झाली आणि मैत्रीपूर्ण लढतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंदे केसरी बकासूर तसेच MP king शेरा एक चांगली गाडी पळाली आणि विजयाचा गुलाल घेतला. वैभव दादा, नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम अभिनंदन आणि मुंबईमध्ये स्वागत आहे तुमचं. नेहमी मुंबईमध्ये येता आणि चांगले गुलाल करता. काय सांगताय, आज एक चांगली मैत्रीपूर्ण लढत झाली आणि पैऱ्याच वगैरे कसं काय नियोजन झालं तुमचं?
पैऱ्याचं आमचे सचिन शेटगरत यांचे जे जिवलग मित्र आहे आणि भाऊचे म्हणा विश्वदादा बोराडे आणि सचिन शेट यांच्या गावातलंच मैदान, त्याच्यामुळं इथं बिंजोडचं मैदान पडलं. मग चाललं घोट आपला आजारी असल्यामुळं मग चाललं होतं कुठला बैल घालायचा, कुठला बैल घालायचा. मग त्या दिवशी शहराला पळताना बघितलं आपण, म्हणलं तो बैल आपल्याला डावीने बाहेरून चालतोय, मग तो बैल घातला आपण.
दादा, एक चांगली गाडी पळाली. गाडीच्या स्पीड बद्दल काय बोला?
हो, चांगली.
शेराचा स्पीड पण खतरनाक आणि बकासूरचं सांगायचंच नाही, कारण का स्पीडचा वेगाचा बादशाच आहे आपला बकासूर.
हो नाही, गाडी चांगली गती लागली होती, फक्त गाडीला पल्ला पाहिजे अजून.
अजून पडला पाहिजे होता नाही का?
हो.
एक चढ फाटी होती, मग एक मनामध्ये असं होतं का की चढ फाटी आहे, कुठं ना कुठं 19-20 होऊ शकतं असं काय?
हो. आपल्या बैलाला कुठलं पण रान चालतंय, कसलं पण.
हम्म. दादा, आज बघ,
आणि मागच्या वर्षी बैल पळाला होता याच रानाला.
हा, याच पाठीला पळायला होता आणि नाशिकचा गुरु होता मला तरी वाटतं, आणि एक चांगली गाडी पळालेली.
याच पाटीला. हो, नाशिकचा गुरु होता. हो.
तेव्हा आपली निंबाळकर सरांसोबत एक प्रेक्षणीय लढत बघायला भेटलेली.
हो. हो, सरांसोबत होते.
आज आज सर असते तर अशा लढती बघायला भेटल्या असत्या, कारण का बघा बकासूर आणि सरांचं एक वेगळंच नातं होतं जरी प्रेम.
सरांचं म्हणजे सरांना मनोरंजन करायला लोक म्हणजे प्रेक्षकांना मनोरंजन करून द्यायचे सर.
हम्म.
आणि असं योग जसं कधी नाही घडणारा योग जुळून आणायचे सर, त्याच्यामुळे थोडी मजा यायची खेळाला.
हा. बघा, शर्यतीमध्ये ना प्रत्येक जण प्रतिस्पर्धी असतं, पण याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठं ना कुठं तरी जवळ बसून एक प्रेमाचा संबंध, काही कसे क्षण बघितलेले सरांसोबत की तुम्ही सोबत बसताय आणि मग सोबत चहा पिताय?
ना असं झालं पाहिजे ना, बैलगाडा क्षेत्र काय माहिती आहे का, हे असं झालं पाहिजे, सोबत पण पळा, विरोधात पण पळा, एक प्रेमाचे संबंध ते कुठंतरी दाखवून येतात, दिसून येतात लोकांना.
हम्म. हम्म. आज बघताय आपण एवढं सगळं प्रेम भेटतंय मुंबईमध्ये, बकासूरला असू द्या, तुम्हाला असू द्या, एक प्रत्येकाच्या छोट्या छोट्या मुलाच्या मनावरती अधिराज्य करून टाकले आहे बकासूरने.
हो.
असाच नंदी बैलगाडा क्षेत्रातला देव तुमच्या दावणीला आहे, कसं वाटतंय म्हणजे?
नाही, आता आमचं भाग्यच आहे, आमच्या जुन्या लोकांमध्ये पुण्य आहे आमचं, ते कुठंतरी ते आमच्या देवदारात आलाय आमच्या, आनंद आहे सगळ्या गोष्टीचा.
हम्म. आणि एवढी सगळी मुंबईच्या पब्लिक बद्दल काय बोलाल? मुंबईची पब्लिकला पळवायचं थोडंसं कुठेतरी डोक्याला टेन्शन येतं आपल्याला.
बैल आम्हाला आहे ना आतून पळवायचं म्हणलं टेन्शन येतं, पण बाहेरून असेल ना तर आम्हाला काही टेन्शन नसतं.
हम्म. हम्म.
आपला बैल डावीने बाहेरून असेल तर कुणाला गाडीत येत नाही, म्हणजे आतापर्यंत बैल डावीने मुंबईमध्ये हरलाच नाही.
हम्म. आणि दादा, तसंच आपला मुंबई असो किंवा घाट असो, सारखा स्पीड लावणार आपला घोटचा सर्जा. घोटचा सर्जा पण आता बरेच दिवस मैदानामध्ये येत नाही.
हो.
आल्या आल्या कोण म्हणजे बकासूरमध्ये आपल्याला बघायला भेटेल का?
बकासूरमध्ये नाही डायरेक्ट, जर तो पूर्णपणे बरा झाला, एक दोन फेरे काढून टाकणार डायरेक्ट बाकीच्याच गाड्यात.
वा. दादा आज बकासूरला म्हणजे बघा अगोदर कुठेतरी सरपंच, सरपंचवरून बकासूर, बकासूरवरून बक्याडॉन साहेब, म्हणजे कितीतरी लोकांचं प्रेम आहे आणि त्याच्यानंतर ही अशी नावं पडत जातात, बैलाबद्दल प्रेम आहे. म्हणजे कुठं ना कुठेतरी या नंदीसोबत पळण्यासाठी ना सर्वांची इच्छा असते, पण ती इच्छा खूप कमी कालामध्ये शेराची झाली.
हो.
शेराबद्दल काय बोलाल, कसं काय स्पीड वाटला तुम्हाला शेराचा?
नाही, एवढ्या लांबून बैल इथे येऊन पळतोय बिनजोडला, चांगल्या चांगल्या गाड्या, आता मथुरच्या गाड्यात पळला, त्याच्यावरून आपण ठरवलं होतं या बैल चालेल आपल्याला.
आणि बैल पण चांगला पळाला नाही का दादा?
हा, चांगला पळाला बैल.
दादा आज आपण बघतोय की मथुर फॅन झाले, बकासूर फॅन, म्हणजे कुठं ना कुठेतरी दुराभाव आपल्याला बघायला भेटतं, पण तुमचे जवळचे संबंध आहेत सगळे मालकांशी वगैरे, तर मग अशामध्ये आपण कशा प्रकारे एकमेकाशी जवळीक साधली पाहिजे किंवा कशा प्रकारे म्हणजे सोबत राहिले पाहिजे?
हो. नाही, दादाचे ना आपले पहिल्यापासून संबंध चांगलेच आहे. दादाचे ना आपलं कधी वाईट नाहीच. प्रेक्षकांचं आपण लक्ष देत नाही, दादा पण देत नाही आणि आपण पण देत नाही. आणि लवकरच आता ती पण गाडी मुंबईमध्ये पळताना दिसेल.
म्हणजे मथुर आणि बकासूर लवकरच लवकर मुंबईमध्ये पण पलताना बघायला भेटेल.
हो हो.
दादा घाटावरती दिसेल का हो शेरा आणि बकासूर कधी?
त्यांनी का बैल अजून आतून नाही आणलेला कधी, त्याच्यामुळं ते म्हणले नाही का रिक्स नको घ्यायला.
म्हणजे अगोदर प्रिपेअर करतील, त्याच्यानंतर आपल्याला पलताना बघायला भेटेल.
हो हो हो
दादा आता मागच्या मैदानामध्ये पण आपल्याला बघायला भेटलं, तुम्ही गाडीवरती बसलेला आणि तो गुलाल झालेला, एक आनंदाचा क्षण होता सर्वांसाठी, कारण का वैभव दादा गाडीवर बसले स्वतः मालक, म्हणजे काय क्षण होता तो?
हो. नाही, आनंद आहे बैलाचं. काय असं गाडी आपण पहिल्यापासूनच बैलाला शिकवलंय, ट्रेन केलंय, त्याच्यामुळे एवढं काय वाटलं नाही. पण लोक प्रेक्षकांना काय आलं, लय दिवसातून असं वैभव बघायला भेटला गाडीवर, त्यामुळे वेगळा आनंद होता.
दादा याच्या अगोदर कधी कधी बसलेला आणि कोणकोणत्या जोड्या होत्या तेव्हा, कोणत्या जोड्या पलवलेल्या आहेत तुम्ही?
नाही का आमच्या घरच्या गाड्या पळवल्यात, परत बकासूर आणि मग कल्याणचा सोन्या पळवला, सोनारपाड्याचा मोठा सोन्या बाक्या पळवला, असे बरेच बैल पळवली बाक्या बरोबर.
दादा हा दादा एक काल क्षण बघायला भेटला, बकासूर आणि सोन्या गुरु शिष्याची जोडी जवळजवळ आपल्याला बघायला भेटली.
हो हो, घरी होता बैल आपल्या तिथं उतरला होता 2 दिवस. तर मागे
दादा तो क्षण बघून असं काय आठवण झाली का की खरोखर पुसेगावला जो हिंदकेसरी मान मिळवलेला?
नाही जी तो बैलाला बघून असं ते कायम जोडी मनातच आहे ना आपल्या.
हा, आणि सोन्याबद्दल काय बोलताय अशी नजर?
सोन्या वेगळंच वेगळंच प्रेम आहे आपलं सोन्यावरती. काल जवळजवळ ते सोन्या गोट्यावर आल्यानंतर आमच्या गावातली लोक म्हणा, पोरं म्हणा, सगळी गोट्यावर येत होते सोन्याला बघायला. जशी बकासूरसाठी बकासूर आता मुंबईत आला तशी गर्दी होती ना, तशी आमच्या गोट्यावर सोन्याला बघायला गर्दी आली.
दादा अक्षरशः बकासूरला म्हणजे ना श्वास घ्यायसाठी जागा नव्हती, एवढी गर्दी.
नाही, ते थोडासा प्रॉब्लेम होतोय, थोडासा प्रॉब्लेम होतो तोच बैलाला, की बैलाला वारच येत नाही त्या मुंबईमध्ये, आणि त्याला प्रेक्षक तेवढं तेवढं प्रेम आहे.
हा हा हा, सतत म्हणजे कंटिन्यू प्रेक्षक घेरून ठेवलेले असतात.
हो.
दादा आता घाटावरती पण बरेचसे असे नियम लागू केले आहेत, आता डोपिंग टेस्ट देखील होणार आहे, पण अशाने कुठं ना कुठं तरी म्हणजे लोक प्रश्नचिन्ह उभा करतात की येणाऱ्या कालामध्ये बकासूर म्हणजे डोपिंग टेस्टसाठी सामोरे जाणार का? तुम्ही काय बोलताय?
त्या दिवशी डोरलेवाडीच्या मैदानात बरेच बैल बैल घरी बांधून ठेवली होती लोकांनी डोपिंग टेस्टमुळे.
वा.
पण बाक्याला काय याची भीती नाही, तो चटणी भाकरीवाला पैलवान आहे, डोंगरात चारलेला आहे तो.
100.
त्याच्यामुळे आपण तिथं खुलेपणे गेलतो डायरेक्ट तिथं खेळायला. पण आमचं बॅड लक, ते सेमीला आम्ही थोडंसं मार खाल्ला, त्याच्यामुळे आम्ही आमची डोपिंग टेस्ट नाही झाली.
म्हणजे ना
पण जे म्हणतात ना की बाक्या का डोपिंग टेस्टला नाही आला ते, पण त्या मैदानात तीच लोक कोण नव्हती.
ओके. म्हणजे
सांगा ना तुम्ही, कुठली बैल होती त्या मैदानात?
खूप कमी अशी नामांकित आपल्याला बैल बघायला नव्हती.
मग त्याच्यावरूनच लोक जे म्हणतात ना बाक्या इंजेक्शन पळतो त्याच्यावर पळतो, त्यांना ते उत्तम उदाहरण आहे.
100%. आणि दादा, म्हणजे खरं तर आपल्या घरचा सदस्यच आहे तो, आपण त्याला पोटच्या पोराप्रमाणे भाव.
हो, त्याला आम्ही साधं इंजेक्शन मारत नाही कधी. आजारी असला तर आम्ही त्याला, आणि तो चटणी भाकरीमध्ये घरच्या इलाजवर बैल बरा करतो आम्ही, आजारी पडला तरी.
दादा, आपण घरच्या माणसाप्रमाणे हे करतो आणि त्याच्या जीवाशी आपण खेळू शकतो का?
हो,
आज बघायला गेलं समजा एक बॉडी बिल्डिंगचा पण उदाहरण घ्या ना, इंजेक्शन मारल्यावर तेवढंच हानिकारक देखील असतं तो.
जे बैल इंजेक्शन मारतात ते बैल काय दिसाड पळत रोज पाळतात का?
ते पण आहे. आणि दादा
त्याच्यावरूनच ओळखून घ्यायचं. आणि प्रत्येकाला माहिती आहे बकासूर कसा आहे, काय त्याच्यात धमक आहे, काय तो असं पावडर बिवडर वरचा नाहीये, इंजेक्शन वरचा नाहीये.
हा दादा, बघायला गेलं ना तर बकासूर आपला एक दिवसा अर्पण पळतोय आणि त्याचा इतिहास पण आहे. एका दिवसामध्ये म्हणजे दोन वेळा हिंदकेसरी पण झाले, 24 तासामध्ये दोन वेळा हिंदकेसरी झाले, म्हणजे एवढा मोठा इतिहास आहे.
हो हो,
एक दिवसाआड पळाने खाऊ काम नाही, म्हणजे खरोखर तो त्याला देवाने वरदान दिलेलं आहे. काय बोलतोय तुमच्या आज दावणीला ना इतर नंदी पण आहे, तर त्या दिवशी बघायला भेटलं आपल्याला मैदानामध्ये का बघा आज तुम्ही बकासूरला एवढे सगळ्यांना पायऱ्या देता, पण तुम्हालाच कुठेतरी घरच्या बैलासाठी पायरा नव्हता, काय विषय होता तो?
ठीक आहे, चालायचं आता ते बैलगाडा क्षेत्र आहे, ते 19-20 होत राहतं. ठीक आहे, त्या बैलाला बैल नाही दिला, त्या बैलाने करून दाखवलं ना.
100%. आणि दादा, घरची गाडी पण चांगली पळाली.
हो, ते आम्हाला उलट नंतर कळलं घरची गाडीच आमची चांगली पळा, आमचा योग्य निर्णय झाला. सर मागे चल.
म्हणजे येणाऱ्या कालामध्ये कोणी पैरा नाही दिला तर लगेच घरची गाडीच पळवायची.
हो, आता स्वतःहून फोन करतात साम्राज्याला सारखे.
<laughs> वा मस्त. दादा, शुभेच्छा असतील माझ्याकडनं आणि आज गुलाल झाला त्याच्यासाठी पण शुभेच्छा.
धन्यवाद,
येणाऱ्या कालामध्ये असेच मुंबईमध्ये येत राहा, मुंबई गाजवत राहा, घाट तर गाजवत आहे आणि मुंबईच्या मोठे मोठे मैदान करत राहा.
धन्यवाद,
धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.